हिंगोली जिल्ह्यात रात्रीपासूनच मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळतोय. पुन्हा एकदा पावसानं जोरदार हजेरी लावली आणि शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं पुन्हा नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे गावातल्या ओढ्याला पूर आलेला आहे. ओढ्याला आलेल्या पुराचं पाणी हे गावात शिरलेलं आहे आणि त्यामुळे गावातल्या रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांच्याकडून. समाधान, काय परिस्थिती आहे सध्या हिंगोली जिल्ह्यात?
निश्चित दीपाली, आपण जर बघायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केलेली आहे. रात्री 8 वाजल्यापासून आता 8 वाजलेले आहेत, तब्बल 12 तासापासून जे आहे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस बरसतोय. तर वसमत तालुक्यातील जे पांगरा शिंदे गाव आहे, त्याचबरोबर दांडे गाव आहे, या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि या भागातील जे ओढे आहे त्या ओढ्याला पूर आलेला आहे. त्यामध्ये त्या ओढ्याचं पाणी जे आहे ते या पांगरा शिंदे गावामध्ये शिरलेलं आहे. त्या गावामध्ये नद्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. एकंदरीत बघायला गेलं तर जे शेतामध्ये शेतकरी गेले होते ते सुद्धा त्या ओढ्याच्या बाजूला अडकलेले आहेत. तर जे शेतकरी शेतामध्ये जाणार आहेत, जे दुधाळ जनावरांच्या शेतकऱ्याकडे आहेत, ते शेतकरी सुद्धा आपल्या जनावरांचं दूध काढण्यासाठी जाणार होते, मात्र ते सुद्धा अलीकडल्या बाजूला अडकलेले आहेत. एकंदरीत बघायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने हाहाकार माजवलेला आहे. त्यामुळे एकंदरीत कुठेतरी शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा नुकसान होणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 2.75 लाख हेक्टर क्षेत्रावर शेती पिकाचं नुकसान झालं होतं. आता पुन्हा एकदा या नुकसानीच्या याच्यामध्ये भर पडणार का हे पाहणं म्हणावं लागेल. आता जे आहे ते प्रशासनाकडून या भागाचे नागरिक आहेत त्यांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर आज हवामान विभागाकडून हिंगोली जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. दीपाली.
निश्चितच समाधान, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तिकडे धाराशिव जिल्ह्यात रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या भूम, परंडा, कळंब, धाराशिव, लोहारा आणि उमरग्यासह सर्वच भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. भूम तालुक्यातल्या अंबी इथल्या नदीला पूर आलेला आहे. गावातली अंबिका देवी मंदिराच्या पायऱ्या पाण्यात गेल्यात. कळंब तालुक्यातील संजितपूर इथल्या तेरणा नदीला सुद्धा पूर आलाय. सोयाबीन पीक हे पूर्णपणे पाण्याखाली गेलंय आणि त्यामुळे शेताला तळ्यांचं स्वरूप आलेलं आहे. रात्रीपासूनच जिल्हाभरात पावसाचा जोर हा पुन्हा वाढला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांच्याकडून. ओमकार, काय परिस्थिती निर्माण झाली आहे धाराशिव जिल्ह्यात सध्या, कारण पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे?